श्रावण सुरू झाला की वातावरणात सुद्धा अगदी बहार येते बघा आणि सणासुदींनाही बहर लागतो. प्रत्येक सण हा श्रावणापासून सुरू होतो, हो की नाही? आणि मस्त असे सणासुदीचे दिवस सुरू झाले, मन कसं आनंदाने न्हावून निघतं बघा. आता राखी झाली, कृष्ण जन्माष्टमी झाली, आता आलाय पोळा. बैल पोळा म्हटलं की प्रत्येक शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा सण. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम सर्वांना राम राम. आशा करते सर्वजण खूप मजेत आहात. आज आपण Swatis Recipesमध्ये पोळाविषयी अशी स्पेशल थाली बनवूयात, विदर्भ स्पेशल, ज्यामध्ये फळं असतील, कवड्याची भाजी, मिक्स भाजी, कढी, वरण भात असा संपूर्ण स्वयंपाक बनवूयात. आणि हो, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर लाईक करायला विसरू नका, सोबतच सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. तर चला, मी तर चाललीच बनवायला, तुम्ही पण या. शिंगे घासली, बाशिंगे लावली, मांडुळी बांधली, मोरकी आवळली, तोडे चढविले, कासरा ओढला, घुंगरमाळा वाजे खळाखळा, आज आहे बैलपोळा. शेतकरी हा कितीही प्रगत झाला किंवा आधुनिक शेती करू लागला तरी तो आपल्या बैलराजाला कधीच विसरू शकत नाही बघा. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच हा सण असतो. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई. तर स्वयंपाकामध्ये सर्वात पहिले आपण वरण भाताचं कुकर लावून घेऊयात. इथे मी 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे बघा. आता किती जणांच्या बेतानुसार तुम्ही स्वयंपाक बनवत आहे त्यानुसार सर्वच साहित्य कमी जास्त करावं. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यात पाणी घालतोय. तर 1 वाटी तांदूळ होता त्याला 2 वाट्या पाणी घालते. तुमच्याकडे तांदूळ जो आहे त्याला कितपत पाणी पाहिजे त्यानुसार पाणी घालावं. डाळीमध्ये अंदाजेच पाणी घालते, जवळजवळ 1 ते 1.5 वाटी. आता डाळीमध्ये घालतोय आपण थोडीशी हळद, मीठ आणि भातामध्ये सुद्धा थोडंसं मीठ आणि तेल घालावं. तर भाजीमध्ये आपण कवळं बनवणार आहे, कारण स्पेशली विदर्भामध्ये जेव्हा पोळ्याचा म्हणजेच खानमणीचा स्वयंपाक, खानमणी म्हणजे पोळ्याचा आदला दिवस, त्याच दिवसाची स्वयंपाकाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्या दिवशी कवळ्याची भाजी ही आवर्जून बनवली जाते फळासोबत. आता काही जणांना फळं माहिती नसतील तर रेसिपी पूर्ण पहा, तुमच्या लक्षातच येईल. जे विदर्भातले आहेत त्यांना माहिती आहे. आता सुरुवातीला आपण कवळ्याची भाजी बनवतोय. कवळा म्हणजेच लाल भोपळा. तर इथे बघू शकता कढईमध्ये तेल घातलं होतं. तेल गरम झालं, हिंग घातलंय, मोहरी आणि जिरं घालूयात. जिरं आणि मोहरी छान अशी फुलली पाहिजे बघा.
मस्तच. तर आता आपण याच्यामध्ये मिरचीची पेस्ट घालून घेऊयात. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर अशी मी याची बिना पाणी घालता पेस्ट बनवून घेतलेली आहे. म्हणजे संपूर्ण स्वयंपाक करताना आपल्यालाही कामात येईल, कारण कढी बनवणार आहे, कढीमध्ये सुद्धा ही पेस्ट जाणार, मिक्स भाजी बनवतो त्यामध्ये सुद्धा जाणार, म्हणून सुरुवातीला अशी एक पेस्ट बनवून घ्यायची. मिरची राहिली होती बघा तशीच अख्खी राहू दिली मी तशीच. थोडं 1-2 सेकंदासाठी भाजून घेतलं. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी छोटा एक चमचा मीठ घातलं. जसं मी नेहमी सांगते, कुठल्याही भाजीमध्ये आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ आणि लाल तिखट कमी जास्त करावं. कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कढीपत्त्याची पानं हे तुम्ही सुरुवातीला जेव्हा आपण हिंग आणि मोहरी आणि जिरं घातलं होतं त्यावेळेस घातले तरीही चालतील, पण त्यावेळेस घातले की ते खूप जास्त चटकतात, म्हणून याच वेळेस घालायचं, म्हणजे ते जास्त असे चटकणार नाहीत. तर आता याच्यामध्ये घातलं आहे आपण हळद आणि कश्मीरी लाल मिरचीची पावडर, कारण तिखटासाठी आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. कश्मीरी लाल मिरचीची पावडर नुसतं रंगासाठी घातली. आता घातलं आहे मी याच्यामध्ये धन्याची पावडर, एक मोठा चमचा घातला आहे बघा, जो पोहे खायचा चमचा असतो तो एक चमचा भरून धन्याची पावडर घातली. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. धन्याच्या पावडरचा कच्चेपणा जाईपर्यंत 1-2 सेकंद परत परत केलं की लगेच त्याच्यावरती कापून ठेवलेलं कवळं घालायचं. आता काही जण या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ घालतात, तर ती रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. ही आज आपण बिना डाळीची बिना मसाला वाटता कवळ्याची भाजी बनवत आहे, जी स्पेशली पोळ्याच्या दिवशी बनवली जाते. पोळ्याच्या दिवशी म्हणजेच खांडमणीच्या दिवशी. मिक्स करून घेत आहे. कवळ्याची भाजी बनवतोय तर पाणी घालायचं नाही, कारण कवळ्यालाच पाणी सुटत असतं. अगदी मंद गॅस केलेला आहे बघा. आवश्यकता वाटली तर एक पाण्याचा हपका द्यावा, पण पाणी जास्त घालायचं नाही. आता आपण हे झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजी शिजवून घेऊयात. बाकी कुठलाच मसाला याच्यामध्ये घालायची गरज नाही. तर चला आता लगेच बनवून घेऊयात कढी. तर कढी बनवायसाठी मी इथे ताक घेतलेलं आहे. तर इथे मी पॅकेटचं ताक वापरते. त्याच्यामध्ये घालून घेऊयात अर्धी वाटी अंदाजे बेसन. बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. रवीने छान असं ढुसळून घ्यायचं. या स्टेजला इथे हिंग घालायचं आहे बघा आपल्याला. हिंग घातला की त्याच्यावर लगेच गरम पाणी घालायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर, तो सुगंध असतो हिंगाचा, तो छान असा उभारून येतो. 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं असेल बघा अंदाजे. परत एकदा मिक्स करून घेऊयात. असं रवीने छान असं ढुसळून घ्यायचं याला, म्हणजे हे सगळं एकसंधपणा येतो याला.
तर चला, कढीसाठी ताक आपलं बनवून तयार आहे. तर आता पटकन कढी फोडणी देऊया. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. जेव्हा आपण कढी बनवतो त्यावेळेस जास्त तेलाचा वापर नको, कमी तेलामध्येच कढी बनवावी, छान लागते. एकदा बनवून पहा. तुपाची कढीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला तीसुद्धा पाहायची असेल तर तुम्ही जरूर पाहू शकता. आज आपण अगदी साधा सोपा जसा स्वयंपाक विदर्भामध्ये बनवला जातो तसाच बनवणार आहे, कुठलाच तामझाम न करता. कारण कसं असते, जुन्या काळात या दिवशी खूप सारे लोक जेवायला असायचे, म्हणजे कामावरती मजूर असायचे ना, तर ते सुद्धा जेवायला असायचे. त्यांना जेवण घालणे हे एक मानाचं समजलं जायचं. त्या दिवशी त्यांना जेवण असायचं, कपडे घ्यायचा मालक त्यांना, करदोडा असतो ना लाल रंगाचा, तो सुद्धा दिला जात होता. मी लहान होते तेव्हा बघायची, आमच्याकडे असायचं हे सर्व, म्हणून मी तुम्हाला सांगते. पण आता कसं आहे, सर्वच बदललं आहे. तर आपल्या जुन्या ज्या रीती परंपरा होत्या त्या कुठंतरी लोप पावत आहे, पण आपल्या रेसिपीज लोप पावता कामा नये. म्हणूनच आपलं चॅनल आणि त्याचं तेच उद्देश की आपल्या जुन्या साध्या सरळ विदर्भातील रेसिपीज लोकांसमोर याव्या, कारण त्या खूप रुचकर आहेत बघा, करायला सोप्या, झणझणीत चमचमीत तोंडाची चव वाढवणाऱ्या असतात. तर इथे बघू शकता आपण याच्यामध्ये हिंग, मोहरी, जिरं घातलंय. जिरं छान फुललं आणि नंतर जी पेस्ट बनवून घेतली होती हिरवी मिरचीची ते घातली, कढीपत्त्याची पानं घातली, छान 1-2 सेकंदासाठी परतून घेतलं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हळद घालून घेऊयात. कढीमध्ये लाल तिखटाचा वापर नको, कारण कढी ही पिवळी छान दिसते, हळदीची कढी, म्हणून आपण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता हळद छान अशी तेलावरती थोडीशी परतून घेऊया. बघू शकता तेलाचं प्रमाण अतिशय कमी आहे. हे जळू नये म्हणून आपण गॅस अगदी मंद केला होता. जे बेसन मिक्स करून ताक ठेवलं होतं ते घालून घेऊयात. थोडंसं खालीवर करायचं, कधी कधी बेसन हे बुडायला लागतं म्हणून एकदा त्याचा चमचा फिरवायचा, नंतर हे सर्व त्याच्यामध्ये ओतून द्यायचं. आता सतत चालवत आपल्याला ही कढी शिजून घ्यायची आहे, कारण काय होते, सुरुवातीचे एक उकळी येईपर्यंत असं चमचा फिरवतच राहायचा, नाहीतर कढी फुटायची शक्यता असते. म्हणून छान अशी एकसंध स्मूथ कढी व्हावी यासाठी एक उकळी येईपर्यंत असं सतत चालवत राहायचं. बघू शकता मस्तच इथे कढी खदखदून शिजते. असं म्हटलं जातं की कढीला 21 गतके आले म्हणजेच 21 उकळ्या आल्या की कढी रुचकर बनते. कढीला छान शिजू द्यायचं बघा मस्तच. आता इथे आपली छान अशी कढीसुद्धा बनवून झालेली आहे.
तर चला पुढच्या पदार्थाकडे वळूयात. तोवर बघा इकडे कवळ्याची भाजीसुद्धा शिजत आलेली आहे मस्तच. अजिबातही पाणी घातलं नव्हतं, पण याच्यामध्ये घातलेलं तेल आणि कवड्याला आपलंच पाणी असतं, ते मॉइश्चर सोडतं, त्याच्यातच हे मस्त वाफेवरती आपण हे कवडं शिजवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर चला आता बनवून घेऊयात मिक्स भाजी. खांडमणीच्या दिवशी मिक्स भाजी ही आवर्जून बनवली जाते. तर मिक्स भाज्यांमध्ये कुठल्या भाज्या घ्यायच्या, तर सर्वच भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला याच्यामध्ये जर पालेभाज्या मिळाल्या तर त्यासुद्धा तुम्ही याच्यात घालू शकता. मी इथं वांगं सोडून बाकी भाज्या घेतलेल्या आहेत बघा. कढईमध्ये तेल घालून घेते. मोहरी घातली. मोहरीला छान असं तडतडू द्यायचं. कुठलीही भाजी बनवायची असली की त्याला फोडणी कशी अशी खमंग बसली पाहिजे बघा. म्हणून जी आपण ही मोहरी घालतो ना ती छान अशी फुलू द्यायची. ती छान तडतडली की मग त्याची चव चांगली लागते. नाहीतर कढीमध्ये किंवा कुठल्याही भाजीमध्ये जर ही मोहरी कच्ची राहिली तर मग ती कडवटपणा देते. म्हणून छान ती अशी फुलू द्यायची आणि नंतर मग त्याच्यावरती तुम्ही जसं पुढची प्रोसेस करू शकता. आपण याच्यावरती जी मिरचीची पेस्ट बनवून ठेवलेली होती ती घातली. आता घालतोय आपण याच्यावरती टमाटर, कारण सुरुवातीला टमाटर घातलं की छान असं सॉफ्टपणा येईल, व्यवस्थित ते शिजून पण जाईल. आणि बाकीच्या भाज्या आपण नंतर घालूया. सुरुवातीला टमाटर असं थोडंसं परत परत करून घेतलं की त्याच्यावरती मीठ घालायचं. आता तुम्हाला या भाजीमध्ये जर कांदा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. टमाटर घालायचे पहिले मग आधी कांदा भाजून घ्यायचा, नंतर त्याच्यावरती टमाटर घालायचं. टमाटर लवकर सॉफ्ट व्हावं म्हणून आपण याच्यावरती मीठ घालून घेतलेलं आहे. संपूर्ण भाजीचं मीठ या स्टेजला घालून घ्यायचं. 1-2 सेकंदासाठी परत परत झालं की याच्यावरती आपण हळद घालून घेतलेली आहे अर्धा चमचा. आता लाल तिखट घालते, तर लाल तिखट मी इथे छान 2.5 चमचे घालत आहे, कारण हिरवी मिरचीची पेस्ट मी कमी घातली होती, तुम्ही बघितलं. लाल मिरचीची पावडर किंवा मीठ जसं मी नेहमीच सांगते, आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करावं, कारण प्रत्येकाच्या घरी तिखट मीठ हे आपापल्या सोयीनुसार खाल्लं जातं. कुणाला सॉफ्ट खाणं आवडतं तर कोणाला झणझणीत खाणं आवडतं. आपण याच्यावरती धन्याची पावडर घालून घेतली, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची सुद्धा पावडर घातली, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या घालूयात. याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे फुलगोबी, पत्तागोबी, आलू, गाजर, भेंडी, बरबटी, दोडका, म्हणजे बऱ्याचशा भाज्या घेतल्या आहेत बघा. तुमच्याकडे जर पालक असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेत आहे. ही भाजीसुद्धा आपल्याला सुकीच बनवायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही बघितलं असेल आजच्या स्वयंपाकामध्ये आपला कुठलाच असं स्पेशल वाटण नाही आहे किंवा कुठला स्पेशल मसाला नाही आहे, तरीसुद्धा स्वयंपाक एवढा छान झणझणीत आणि रुचकर बनतो बघा. कारण काय असते, जास्त मसाले किंवा जास्त साहित्य घातलं म्हणजेच पदार्थ चांगला होतो हे फक्त मिथ्या आहे. कमी मसाल्यामध्ये कमी साहित्यामध्ये सुद्धा रुचकर पदार्थ बनवून तयार होतात. तर आता ही भाजी आपण मंद गॅसवरती शिजवून घेऊयात. तर चला आता बनवूयात आपण फळं. फळं बनवायसाठी जशी आपण पोळी बनवायसाठी कणिक भिजवतो ना, तशीच कणिक भिजवून घ्यायची. इथे फळं दोन पद्धतीने बनवून दाखवते मी, एक साधी सोपी म्हणजे आजच्या काळाला जमेल अशी आणि एक पारंपरिक. तर इकडे बघू शकता, आधी सोपी रेसिपी बघूयात. तर आता काय करायची, मोठी पोळी लाटून घेतली. जेवढी आपण पोळी बनवतो ना तशी पोळी लाटायची आणि अशी वाटीने हे छान असं कट करून घ्यायचं. जसं छोट्या छोट्या पुऱ्यांसाठी कट करतो ना आपण, बस तसंच ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे फळं बनवू शकता. आता आपली आजी नानीची पारंपरिक रेसिपी. तर ते काय करायचं, असं छोटासा पेढ्या एवढा गोळा घ्यायचा, थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि दोन्ही अंगठ्याच्या साह्याने या पद्धतीने हे बनवायचं, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. असं बनवणं अगदी सोपं आहे, पण याच्यामध्ये वेळ जास्त जातो. म्हणून जसं मी सुरुवातीला दाखवलं पोळी लाटून वाटीने बनवणे, ते अगदी सोपं आहे बघा, पटापट फळं बनतात. पण खरी पद्धती अशी असते, या पद्धतीने फळं बनवल्या जातात. तुम्हाला जी सोपी वाटली त्यानुसार बनवा. तर चला आता मस्त संपूर्ण फळं बनवून तयार करूयात. इथे हे वाफवून घ्यायचे असतात. मी स्टीमरमध्ये छान असे वाफवून घेतले, बघू शकता मस्तच. सुरुवातीला ना, जे आता तुम्ही बनवत नसाल म्हणून सांगते, सुरुवातीला हे तुम्हाला असे थोडेसे ओलसर वाटतील, पण जसं वेळ जाईल तसे छान सुकून जातात, म्हणजे व्यवस्थित होतात. सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं कच्चंच आहे का, पण कच्चे नसतात ते. चला संपूर्ण स्वयंपाकसुद्धा तयार आहे आणि इथे आपली जीवाशिवाची जोडीसुद्धा सज्ज होऊन तयार आहे. तर आता पटकन ताट वाढूयात, कारण हेच आहेत बळीराजाच्या कष्टाचे प्रामाणिक वाटेकरी. आज पुंजू दे रे बैलाला, फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा सण, शेतकऱ्या तुझं ऋण. गावात या दिवशी हा सर्व स्वयंपाक पत्रावळीवरच वाढला जात होता. संध्याकाळी बनवल्या जाते बघा हे सर्व, पोळ्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी. घरच्या बैलांसोबतच शेजाऱ्यांच्या, आपल्या संपूर्ण वाड्यातील बैलांना सुद्धा आमंत्रण दिलं जायचं, म्हणजे उद्या जेवायला या, कारण पोळा हा उद्या असतो. हा संपूर्ण स्वयंपाक खांडमणीच्या दिवशी बनवला जातो. खूप आनंदाचे आणि सुगीचे दिवस होते बघा ते. पण आता हे सण आपण घरात तरी साजरे करू शकतो ना, हो ना?
म्हणून प्रत्येकाने हा सण जरूर साजरा करा, हा स्वयंपाक जरूर बनवा, म्हणजे तुमच्या मनातील कृतज्ञता ही व्यक्त झालीच पाहिजे. कारण बळीराजाच्या कष्टाची साक्ष देणारे आणि त्याच्या कष्टात त्याला खांद्याला खांदा लावून त्याच्या सोबतीने मेहनत करणारे हेच ते जीवाशिवा. सर्जा राजाची जोडी सजली आणि त्यांना बघून मला एवढंच म्हणायचं आहे की तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई.